नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय सध्या आपण पेरूच्या प्लॉटवर आहे. आता आपल्याकडं पेरू म्हणला तर V N R, Lucknow, Taiwan आणि अलाहाबाद सफेदा आणि त्याचबरोबर आपल्याकडं ललित असेल किंवा काळा पेरू असेल अशा चार पाच व्हरायटीचा फक्त पेरूच मिळतो. आता नर्सरी आपली पस्तीस एकरात आहे, चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे आणि जवळजवळ आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे सर्व प्लांट्स मिळतात. त्यामध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स अवेलेबल आहेत. आता जो आपण व्ही एन आर पेरू भरतोय तो बघू शकतोय आठ बाय दहा बॅगला आहे आणि रोपाची उंची बघतोय आपण आणि त्याला लागणारं फ्लॉवरिंग फ्रुटिंग पण बघ बघू शकता आपण की जवळजवळ आत्ताच शंभर ग्रॅमचे त्याला पेरू लागलेले आहेत. अशी ही आठ बाय दहाच्या बॅगला असणारी ही व्ही एन आर रोपं आता काल आपल्याकडं श्री संपत यादव साहेब आले होते. आता हे असताना मूळचे बावची हे आष्ट्याजवळचं लोकेशन आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे त्यांचं लोकेशन आहे. या लोकेशनला आता ही झाडं लावायची आहेत. आता यादव साहेबांनी काल येऊन, काल आता संध्याकाळी पाच नंतर येऊन त्यांनी बुकिंग केलं होतं आणि बुकिंग केल्यानंतर आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आता आपण हे आज लोडिंग असं करायला घेतलेलं आहे. तर आता बघू शकतोय त्यांची साडेपाचशे झाडं व्ही एन आर पेरूची आणि त्यानंतर त्यांची आतमध्ये आपण इतर जी किरकोळ रोपं आहेत ती पाच पन्नास जी झाडं आहेत ती आतमध्ये टाकलेली आहेत. त्यानंतर यादव साहेबांचं आपण आता हे व्ही एन आर पेरू लोडिंग करत आहोत. आता व्ही एन आर झाल्यानंतर आपण तिथंच किरकोळ एक शेतकऱ्यांचा माल टाकणार आहोत. आता सूर्यवंशी साहेब आहेत, सुनील सूर्यवंशी, त्यांची आता आपण यानंतर लोडिंग करणार आहोत. आता व्ही एन आर आपला अडीचशे झालेला आहे, अजून दोनशे अडीचशे व्ही एन आर बाकी आहे आणि त्यानंतर आपण सूर्यवंशी साहेबांची रोपं टाकणार आहोत. आता आता पेरू म्हटलं तर पेरूमध्ये वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता व्ही एन आर पेरू लावत असताना दहा बाय आठ, दहा बाय दहा असं अंतर ठेवायचं आहे. जनरली साडेचारशे पाचशे ते सहाशे रोपं एकरी लावायची आहेत. आता हा पेरू जो आहे तो पाचर कलमाचा आहे आणि रोपं लावल्यानंतर आपल्याला वर्षभरातच याला पेरू धरता येणार आहे. आता फळं जरी आली तरी तोडून टाकायची आहेत. जशी लखनौ, तैवान जसं नियोजन असतं त्या पद्धतीनं कीटकनाशक, बुरशीनाशक, युरियाची पंधरा दिवसाला फवारणी करायची, रिंग पद्धतीनं खतं किंवा ड्रीपद्वारे आपण वॉटर सोल्युबल खतंसुद्धा आपण टाकू शकतोय सहा महिन्यापर्यंत. त्यानंतर बेसल डोस असतोय. झाडं लावताना आपण शेणखत किंवा गांडूळ खत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट खड्ड्यात टाकून रोप लावायचं आहे.
आणि त्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. आळवणीमध्ये आपण ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि त्याचबरोबर आपण ब्ल्यू कॉपरसुद्धा वापरू शकतो आहे, जेणेकरून बुरशी होत नाही. आणि शेतकऱ्यांनी कोणतीही फळबाग लागवड करा, त्या फळबाग लागवडीत आपल्याला झेंडूचे प्लांट्स लावायचे आहेत. झेंडू लावल्यामुळं निमॅटोड होत नाही. निमॅटोड म्हणजे मुळांना गाठी होणं. आता हा प्रकार कशामुळे होतो, तर पहिली गोष्ट हा प्रकार अति खताचा वापर केल्यामुळं जे खत विरघळलं जात नाही, म्हणजे डायजेस्ट होत नाही, ते डिझॉल्व होत नाही, ते खत राहिल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो. आता बघू शकतो इथं पेरू, मामा एक मिनिट, हे असे पेरू लागलेलीच झाडं आहेत. अशा पद्धतीनं आता हे व्ही एन आरचं जे लोडिंग आहे यादव साहेबांचं, तर ते आपलं इथं चालू आहे. आता खालच्या प्लॉटला अलाहाबाद सफेद असेल, लखनौ असेल, तैवान पिंक आहे, ते रोपं आहेत. आता इकडं पाठीमागं लखनौ सरदारची थोडी रोपं आहेत आपल्याकडं. आता अशा पद्धतीनं आता बघू शकतोय ही ही बाटा काढायचा कस्टमरला देताना का नाही, शान हे काढून टाक, हे बाटा आलाय काही कट कर. हां, आणि हे जे रोप आहे ना, हे इथं कलम आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता आता हे आमचे नर्सरीतले नवीन मेंबर आहेत. आता हे काय आहे, हे हे आहे का नाही, हे कलम केले बघ, हे हे कलम केले, हे ग- कलमी रोप येणार. आणि हे बाटा म्हणजे हे रूट स्टॉक उगवला आहे, हे रोप चांगलं आहे, फक्त हे काढून दे. हां, हे काढून टाक, हे काढून टाकलं ना, हां, क कैचीनं कट करायचं मित्रा. हां, एकच झाड देणारच का? हां चाल, कैचीनं कट करून दे व्यवस्थित. आणि ते झाड चांगलं आहे. तर बघू शकतोय असा जो बाटा आहे तो शेतकऱ्यांना काढून द्यायचं काम चालू आहे. आता आपली जी गाडी भरायची चालू आहे ती टीम इथं आहे. आणि बाटा काढून आता बघू शकतो ही अशी सॉर्टिंग करून रोपं काढलेली आहेत सगळी, खराब रोपं बाजूला काढून मग नियोजन केलेलं आहे. आता ही अशी रोपं आपण घेतलेली आहेत पूर्ण. हे दोन पट्टा, ह्या एक पट्टा आणि पुढच्या एक पट्ट्यातली आपण जवळजवळ अडीचशे तीनशे रोपं काढलेली आहेत. बाकीची दोनशे अडीचशे रोपं अजून आपल्याला भरायची आहेत. तर आता मला असं वाटतं आता आपल्याला एक वाजता आपला लंच ब्रेक होतोय, त्यानंतरच गाडीचं नियोजन होणार आहे. तरी सध्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि नर्सरी व्हिजिटसाठी अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुकिंग करायचं आहे. बुकिंग केल्यानंतर दोन ते चार दिवसातच रोपं आता दिली जातात, कारण आता सीझन चालू आहे. ऑफ सीझनमध्ये आठ ते दहा दिवस जातात, कारण गाड्यांची फ्रिक्वेन्सी लोडिंग असते ते कमी राहतं आहे. तर आता अशा पद्धतीनं हे आता लोडिंग चालू आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.